नाही जाता येणार तसं.
हे थांब, हे मोरपीस टाकते. हा, सॉरी.
अंड्या, तू हलवलास ती सगळी शिडी.
हे नाही, ओके.
अंड्या मेलास आता.
हे नाही की, मी आहे की.
कार्यक्रम केला.
ये.
धरलंय.
ये.
धरलंय.
पडत नाही.
पडले.
उलटे उलटे ते इथे कर.
हिथं हिथं हे कर काय.
आता वैजू काय वैजू.
थांब आता तू सगळं.
तसं नाही, उलटी आहे, उलटी कर. हा, उलटी कर.
थांब.
माझ्या अंगावर उलटी.
उलटी हो की हा.
माझ्या अंगावर उलटी करशील गप्पा बेस. एक तर हलवलंस तू.
हे थांब, एक मिनिट थांब, परत एक सेट करतो.
कँडी अँडी नको. अरे
ये.
हलवून कसं सांगून ठेवते. तू थांब ग, तू इथेच थांब.
हा, बरोबर आहे.
माझा कॅमेरा इकडे.
आई गं. थांब, थांब, इथेच थांब, इथेच थांब, इथेच थांब.
अहो थांबा की थांबा.
तुम्हाला पकड, तुम्हाला पकड, तुम्हाला आहे, आहे, मी पकडलंय. थांबा, आता इथे खाली हात ठेवते. शिट, उगाच आली वरती. अजून पण मूर्ख.
So elegant.
So elegant, so beautiful, just looking like a wow, <laughs> just looking like a wow. खाली यायला काही नाही आम्हाला वाव.
आता येऊ नको. आता मला खूप चावलं.
काही करू नको, पकड घट्टा.
काय राव.
आलेस, सोड, चल आलेस, चल.
थांब, अजून एक्स्ट्रा.
चल आली.
अजिबात अजिबात सोडायचं नाही, सांगून ठेवते. चल, थांब, थांब, थांब.
How was your experience?
गप्प बेस, वरती जाताना एवढं कसं.
ॲडव्हेंचर कसं होतं?
आम्ही ना इकडे फोटोशूट करायला आलोय. खूप छान फोटोशूट झालं वगैरे. हां, नंतर इकडे झाड दिसतंय, तुम्हाला ओळखलं असेल हे झाड. माहिती आहे तुम्हाला हे झाड कशाचं आहे? हे रातराणीचं झाड आहे. आणि पकड, हे रातराणीचं झाड आहे म्हटल्यानंतर आम्ही ना सगळ्यांनी हे करायला लागलो, मस्त वास आहे, मस्त वास आहे, छान आहे, छान आहे, छान आहे, असं सगळं काय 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 आम्ही म्हणायला लागलो. तर त्याच्यावरती शुभमचं काय म्हणणं होतं?
की हे म्हणत होत की याचा वास म्हणजे सारखा चांगला आहे घ्यायला वगैरे.
नाही, एवढं व्यवस्थित काही सांगत नव्हतं, आम्ही सांगते. तर ह्याचं असं म्हणणं होतं की हे त्याचा लय वास येते, कशाचा, ह्याचा ह्याचा वास फक्त वास येतोय.
हा, सांगा. नवीन घ्यायला ठीक आहे हो, दररोज दररोज डोकं जातंय.
हा, नवीन घेणं नवीन.
कारण त्याच्या घराच्या शेजारीच रातराणीचं झाड आहे.
झोपू देत नाही मग.
झाड आहे, त्यामुळे झोपू देत नाही. म्हटलं झोपू देत नाही, रातराणीचं झाड झोपू देत नाही, असं शक्य आहे का? इतका छान सुवास येतोय आणि छान. हा म्हणतोय की मला झोपू देत नाही, सगळ्याचा तेच वास येते, रश्शाचा पण.
रशाचा वास येत नाही, त्याचा वास येते, दुसरा काय वास येत नाही. चिकन मटनचा वास यायला पाहिजे ना, बिर्याणीचा.
रश्शा. हा, बिर्याणीचा.
मग ह्याचाच येते वास घरात.
कसं खायचं म्हणजे रातराणीचं
मग गोड गोड खाल्ल्यावर काय वाटते?
म्हणजे हे कोल्हापूरकरांच्यासाठीच हे झाड वर्ज्य आहे, कारण आम्ही तांबड्या पांढऱ्याशिवाय जगू नाही शकत. आणि जर रातराणी जर असेल आणि शेजाऱ्यांनी जर रातराणी जर लावली असेल आजूबाजूला, पाळली असेल, नाही लावली असेल, रातराणीचं झाड लावलं असेल तर काय खरं नाही, म्हणजे सगळ्याचा गोडाचाच वास येणार आहे की नाही.
हॉटेल पाळली असेल. आ.
तर ह्या कापल्या झाड त्यांनी, कारण तांबड्या पांढऱ्याचा वास तांबडा पांढरा झाला पाहिजे, खमंग ना असा तिखट रोग बसायला पाहिजे.
होय, कापल्यात आमची इथली झाडं अशी वैतागून. तेवढंच एक 6-6 महिने ठेवल्यात. स्ट्रोक बसायला पाहिजे डोक्यात.
क्या बात आहे. तर असे आमचे शुभम दादा आणि सगळ्यांना रिक्वेस्ट करतो की रातराणीचं जर झाड असेल तर झाकून ठेवा, नाही का आपण टाका, झाकून ठेवा आणि नंतर मग मस्तपैकी रस्सा प्या, हो की नाही.
<laughs> कापून टाका. रात्रीचा वास येतोय याचा. रात्रीचा रस्ता पितात, सकाळी पण पितात.
<laughs> काय खरं नाही.
सकाळी तुम्हाला वास आला इथं, मग रात्री 6 नंतर येते वास.
नाही
वाजले बघा किती आहे काय, 7 मिनिट झाले वास सोडायला सुरू केला मी.
हा ना. अरे वा, टायमिंग वरती स्मेल चालू झालाय. 6 वाजून 7 मिनिट झालेले आहेत. त्या 7 मिनिटापासून इन शॉर्ट सुरू झालेला आहे मस्त.
7 मिनिटं वास हा. उद्या पहाटे 7 पर्यंत वास असणार आहे.
पण खूप खूप सुवास खूप छान हे झालेलं आहे, खूप झालेलं आहे.
इकडे या. या की अभिनव, मी असू.
अभिनव या, अभिनय या.
अहो या की.
आणि खूप छान फोटोशूट केले, तुम्ही फोटो बघालच. आणि माझी छान हेअरस्टाईल ह्या मुलीने केलेली आहे आणि शुभमने काहीतरीच फोटो काढलेले आहेत, ते तुम्हाला आवडतील नक्कीच.
रातराणी.
<laughs> रातराणी लय लव you, लय लव यू करे. आणि हा शेंबडा, शेंबडा, हा शेंबडा, हा शेंबडा.
<laughs>
अरे <laughs> लाजालाच कशाला?
नाही बा, मी आलो ना व्हिडिओ मध्ये मिलियन मध्ये व्ह्यूज जातात,
रात्राणा
Oh my,
असा विषय आहे, त्यामुळे मी येत नाही
ट्रेंडिंगला बाण येते
oh my god.
Video मध्ये.
का? <laughs>
By the way, तुम्हाला सगळ्यांना मला सांगायला आवडेल की हा माझा बंधुराया जिकडे जिकडे पकड रे मोबाईल, त्यांना पकडू दे.
पकड की थांबा. हा
हा माझा बंधुराया जिकडे जिकडे मी जाईल तिकडे तिकडे असतो. आणि मग माझी बॅग, मला मिरर आणि काय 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 सगळ्या गोष्टींचं म्हणजे ए बाबा
आणि हे असंच असंच हिनं एकदा मला असं नाक ओढलेलं आणि असाच कायम असा दिवसभर तो असा डाग राहिला होता. आणि मग तो डाग लपवायला आम्ही काय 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 स्टंटबाजी केलेली.
नाही, जुळताचा किस्सा आहे.
असं हिचं प्रेम असं
जुळता जुळताच्या सेटवरती हा असोसिएट होता ना, असिस्टंट
नाही, मी हा म्हणजे असिस्टंट डिरेक्टर होतो.
डिरेक्टर होता हा. तर आम्ही सर सर यांना म्हणायचो. तर सर जास्तच नखरे करायला लागले, मला राग आला, जरा मोबाईल इकडे सर, तर मला राग आला जास्त. मग मी ना असं केलं, मंदेस का तू असं करून,
आणि करून नाक असं इतक्या ताकदीनं, म्हणजे प्रेमानच पण एवढ्या ताकदीनं की इथं असा डाग उठला होता मला असा दोन्ही साईडला.
हा प्रेम राग मिक्स.
आणि मला सगळेजण विचारायला लागले काय झालंय तुला, काय झालंय. मग हिला असं व्हायला लागलं की अरे बापरे, आता ह्याला सगळेजण विचारा.
आणि ह्याचे पप्पा म्हणजे ह्याचे
आणि मी सगळ्यांना सांगत होतो सोनालीनं केले, सोनालीनं केले.
पप्पा डिरेक्टर.
आणि माझे पप्पा डिरेक्टर. हिला असा प्रश्न पडला आता पप्पांनी बघायच्या आधी हे लपवायला पाहिजे.
खूप खूप घाबरलेले, खूप घाबरलेले.
हिनं माझ्या नाकाला फक्त मेकअप केला होता त्यावेळी.
आणि ना हा तिकडे असिस्टंट होता, तरी सुद्धा आम्ही सगळेजण मेकअप करायचो कारण आम्ही आर्टिस्ट आहोत.
हा,
पण मी माझ्या हा व्हायच्या आधी त्याचा मेकअप करायचे. <laughs> दिसत नाही ना, दिसत नाही ना.
दिवसभर ती माझा मेकअप करत होती.
घरी जाताना पण तिनं माझा मेकअप करून मला घरी पाठवलेलं. घरातल्यांनी विचारू नये तुला काय झालंय म्हणून.
तर हा असा माझा बंधुराया, जळी स्थळी काष्टी पाषाणी जिकडे जिकडे मी असेल तिकडे तिकडे हा असतो मला त्रास देण्यासाठी. तर लय लय लव you भावा.
बस बस बस. येस.
औ औ औ बाय, लय लव you, लय लव you करू, लय.
Bye, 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 bye. लय love you.